लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे, धावत ये पुढे पुढे.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी इली आणि कधी गेली समजलीच नाही. म्हणजे आज अनंत चतुर्थी आहे. 1.5 दिवसाचे गेले, 5 दिवसाचे गेले, 7 दिवसाने आज 11 दिवसाचे गणपती जातेले. तर मी आहे मालवण तालुक्यातील कालावल गावात आहे आमच्या मोठ्या मावशीकडे आणि या मोठ्या मावशीकडे गणपतीचा विसर्जन ह्या अजूनही पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाता. म्हणजे ढोल ताशा गजर असो काय नसता, टाळ मृदुंगाच्या गजरात या बाप्पाक निरोप दिला जातो आणि तो निरोप आज तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही खय जाऊ नका, शेवटपर्यंत या लाडक्या बाप्पाक आम्ही कसो निरोप दिलो जाता तो आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्यासोबत बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर चला मित्रांनो, या बाप्पाक आम्ही 11 दिवसाच्या निरोप देऊया आणि पुढच्या वर्षी लवकर येऊचा साकडा देखील घालूया.
तर मोठ्या मनाने क्षमा कर.
होय महाराजा.
आत बाहेर धंदा सर्वांचं रक्षण कर.
होय महाराजा.
सगळ्यांच्या नोकरी धंद्यात बरकत दे.
होय महाराजा.
मनातल्या इच्छित कामना पूर्ण कर. काय कुटुंबात वादविवाद असतील तर ते सगळे मिटव.
होय महाराजा.
काय आडापिडा खोटा नाटा असा तर तुझ्या पायाखाली घाल.
होय महाराजा. होय महाराजा.
दिलेली सेवा मान्य करून घे.
होय महाराजा.
असाच आनंदी आनंद करून घे महाराजा.
होय रे महाराजा मोरया.
मंगलमूर्ती पाटीरो बाई, बाई तू पाटीरो रुक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
चल म्हणत राव तू.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे. धावत ये पुढे पुढे. धावत ये पुढे पुढे. धावत ये पुढे पुढे. पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे. पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
राधा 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 कृष्ण राधा.
राधा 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 कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा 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 कृष्ण राधा.
राधा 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 कृष्ण राधा.
पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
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 पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पालखी निघाली, पालखीत शोभते स्वामी राजा माऊली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
केशरी गंध गणेशा तुझा मला छंद.
केशरी गंध गणेशा तुझा मला छंद.
काळी केशरी गंध तुझा मला छंद.
पायी केशरी गंध गणेशा तुझा मला छंद.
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 काळी केशरी गंध.
गणेशा तुझा मला छंद.
काळी केशरी गंध.
गणेशा तुझा मला छंद.
काळी केशरी गंध गणेशा तुझा मला छंद.
केसरी गंध गणेशा तुझा मला छंद.
काळी केशरी गंध
तुझा मला छंद.
केशरी गंध गणेशा.
हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
आराम.
पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
धावत ये पुढे पुढे.
धावत ये पुढे पुढे.
धावत ये पुढे पुढे.
धावती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 तुकाराम तुकाराम
तुकाराम मीराबाई तुकाराम.
नरारी सोनार तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीच्या सोबत योगी राज माऊली दत्ताची सावली.
स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो,
दत्ता दिगंबराया हो,
स्वामी मला भेट द्या हो,
दत्ता दिगंबराया हो,
स्वामी मला भेट द्या हो,
स्वामी भेट द्या हो,
दत्ता दिगंबराया हो,
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो,
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
राधा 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 राधा
राधा राधा राधा राधा राधा
पायी लागती कडे विठोबा धावत ये पुढे पुढे, कडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
मार्गे हळूहळू चाला. आता आम्ही ना नदीवर गेलो आणि आता या ठिकाणी ना शेवटची आरती होतेली, म्हणजे या पुढच्या वर्षी लवकर येतीलच गणपती बाप्पा. तर यावर्षी शेवटची आरती आहे बाप्पाच्या 11व्या दिवसातली करतला, त्यानंतर बाप्पाचा विसर्जन होतला. तर आपण आरती सुरू करूया.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, मंथन पै केले. त्या माझी अवचित, त्या माझी अवचित. उठले ते श्वास प्राशन केले, प्राशन केले. निळकंठ नाम, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, सुंदर मदनारी. पंचानन मनमोहन, पंचानन मनमोहन. शतकोटी बीज वाचे उच्चारी, वाचे उच्चारी. रघुवर तीरथ राम, रघुवर तीरथ राम. दासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू. दुर्गे दुर्घट वारी तुझविण संसारी, तुझविण संसारी. अनाथनाथे अंबे, अनाथनाथे अंबे, करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, मरणाचे वारी. खाली पडलो आता, खाली पडलो आता, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी. भुवनी भुवनी माता तुझ ऐसे नाही, तुझ ऐसे नाही. नाही शरणो परती, नाही शरणो नाही, साई विवाद करता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे, ते तू भक्ता लागे, पावती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, होती निर्दाशा. शेषापासून सोडून, शेषापासून सोडून, सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, कोण पुरवी आशा.
ह्या गावातला पारंपरिक पद्धतीने ह्यो गणेशाक निरोप दिला जाता आणि तो तुमका मी दाखवले. म्हणजे पारंपरिक पद्धतीने म्हणजे गाणी म्हणत, ढोल ताशाच्या गजर तर नसता, मृदुंगाच्या गोणी टाळ गजराच्या गजरत करत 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 आज आम्ही या कालावलच्या खाडीमध्ये येलो आणि या ठिकाणी आता बाप्पाचा विसर्जन होत आला. 11 दिवस मनोभावे बाप्पाची सेवा केलो आणि आज खरोखर जड अंतकरणानं आज या बाप्पाक आपण निरोप देतो. तर खरोखर मजेत गेले 11 दिवस आणि तुम्ही देखील बघितलात या बाप्पाक निरोप देताना आपण बाप्पाक आता शेवटचो निरोप देणार, तर पुढच्या वर्षी लवकर येऊन दे. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
बबली.
बबली, हा ओके.
मित्रांनो, फायनली 11 दिवसाच्या बाप्पाचा विसर्जन झाला आणि खरोखर एक धम्म आलेली बरीच म्हणजे हे पारंपरिक पद्धतीने आजही कोकणात ना गणेशोत्सव निरोप दिला जाता गणपती रायाक आणि तो तुमका निरोप आज या मालवण तालुक्यातील कालावल गावात आपल्या बघूक मिळालो. पाठीमागे श्रिया दम लागता तरी पण आता आपण या बाप्पाचा विसर्जन केलं. व्हिडिओ कसं वाटलं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतले, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.
गणपती बाप्पा
मोरया.